हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांची म्हणजेच बजरंगबलींची जयंती अगदी जल्लोषात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथीची सुरुवात ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवारी सकाळी तीन वाजून वीस मिनिटांपासून सुरू होत आहे आणि तेरा एप्रिल रोजी म्हणजेच रविवारी सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार हनुमानजयंती ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. हनुमानांचा जन्म गौतम कन्या अंजनी आणि सुमती राजा केसरी यांच्या पोटी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला. हनुमानांचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला असल्यामुळे अनेक मंदिरांमध्ये, घरांमध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन, कीर्तन, स्तोत्र मंत्रांचे पठण केले जाते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर पंचांगानुसार हनुमानांच्या पूजेची वेळ ही सकाळीच असणार आहे. सकाळी पूजेची वेळ ही सात वाजून पस्तीस मिनिटांपासून ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत पूजेचा मुहूर्त असणार आहे. तर संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजच्या वेळी पूजा करण्यासाठी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. हनुमानजयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे. त्याचप्रमाणे बजरंगबलींसमोर जर तुम्ही उपवास करणार असाल तर त्याचा संकल्प करावा. या दिवशी शक्यतो पिवळ्या किंवा लाल रंगांचे कपडे घालावेत. त्याचप्रमाणे हनुमानजयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून आपण बजरंगबलींना अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे चमेलीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. गुलाबांच्या फुलांची माळ आपण हनुमानांना घालायची आहे. पूजेमध्ये बजरंगबलींचा आवडता प्रसाद म्हणजेच गूळ आणि हरभरा यांचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. हनुमानांना बुंदीचे लाडू अत्यंत प्रिय असल्याने या दिवशी मंदिरामध्ये किंवा आपण घरामध्ये जी पूजा करतो तिथे बुंदीच्या लाडूचा नैवेद्य जरूर दाखवावा आणि तो सर्वांनी ग्रहण करावा. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत तर या दिवशी सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा तुम्हाला जमेल तितके हनुमान चालिसेचं पठण करायचे आहे. हनुमानचालीसा ही हनुमानांची अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा आहे. या दिवशी घरामध्ये रामायण ग्रंथ देखील वाचला जातो, पठण केला जातो. हनुमानांची आरती करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. घराशेजारी हनुमानाच्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी अवश्य जावे. प्रत्येक मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जात असतो.
त्यामुळे मंदिरांमध्ये जाऊन आपण हनुमानांचे दर्शन घ्यायचे आहे. तिथे तुम्हाला जमेल तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गोरगरिबांना मदत करायची आहे. जितके जमेल तितके दान करायचे आहे. हनुमानाचे दर्शन घेत असताना किंवा पूजा करत असताना, पूजा विधी करत असताना तुम्ही हनुमंतांचा ओम श्री हनुमते नमः हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. बजरंगबली हे श्रीरामांचे भक्त असल्याने या दिवशी श्रीरामांचे सुद्धा स्मरण करायचे आहे. श्रीराम जय राम जय जय राम, त्याचप्रमाणे रामरक्षा, हनुमानचालीसा, मारूतीस्तोत्र म्हणजेच भीमरूपी ह्या सर्व स्तोत्रांचे जितके जमेल तितके पठण करायचे आहे, श्रवण करायचे आहे. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. रामरक्षेमधील या श्लोकाने श्री हनुमंतांचे ध्यान केले जाते. आपल्या मनाप्रमाणे अथवा वायूप्रमाणे ज्याचा वेग आहे, ज्याने आपल्या सर्व इंद्रियांवरती ताबा मिळवून ती जिंकली आहेत, तसेच जितेंद्रिय बुद्धिमत्तेमध्ये जो श्रेष्ठ आहे असा वायुपुत्र आणि वानर दलांचा प्रमुख असा रामदूत ह्या अशा श्री हनुमंताला मी शरण जात आहे असा या श्लोकाचा अर्थ आहे. हनुमानांची गती ही वायूप्रमाणे आहे. त्यांच्या अंगी जाज्वल्य भक्ती आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी त्यांनी आपल्या अंतःकरणापासून पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने जी भक्ती अर्पण केलेली आहे, त्यांच्या मनामध्ये कोणताही लोभ, क्रोध, मोह, मदमत्सर कोणतेही भाव नाहीत. हनुमान हे श्रीरामांचे अत्यंत निष्ठावान भक्त मानले जातात. ते खूप बलवान देखील होते. हनुमान हे चिरंजीवांपैकी एक आहेत. याचा अर्थ ते अमर आहेत आणि आज देखील जिवंत आहेत असे मानले जाते. हनुमान हे अडचणी आणि अडथळे दूर करण्यासाठी ओळखले जातात. रोज हनुमान चालिसाचे पठण सर्वांनी करावे, त्याचप्रमाणे श्रवण देखील करावे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून हनुमान आपले संरक्षण करतात. त्याचप्रमाणे त्याचे पठण नियमित केल्याने आपले मन शांत स्थिर होते. चिंता आणि नैराश्य कमी होण्यास मदत मिळते. आपल्या मार्गातील अडथळे आपोआप दूर होतात. हनुमान हे बल आणि सामर्थ्याचे प्रतीक आहेत. म्हणून हनुमानचालीसा पठण केल्याने व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक शक्ती प्राप्त होते. रोग आणि दुःखांपासून संरक्षण देखील होते. आध्यात्मिक विकास होतो. हनुमान हे कलियुगातील जागृत देवता मानले जातात. ज्यांना हनुमानांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही.
आणि त्यांची सेवा उपासना केल्याने, दर शनिवारी त्यांचे दर्शन घेतल्याने, त्यांची उपासना केल्याने तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात. सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.